शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळावी यासाठी शेतकरी कामगार पक्ष, बळीराजा शेतकरी संघटना, राष्ट्रीय समाज पक्ष, स्वाभिमानी शेतकरी संघटना व इतर शेतकरी संघटनांनी दिले तहसीलदारांना निवेदन. शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळावी यासाठी कराड येथे विविध शेतकरी संघटनांच्या वतीने कराड तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. नायब तहसीलदार बाबूराव राठोड यांनी हे निवेदन स्वीकारले. यावेळी शेतकरी कामगार पक्षाचे जिल्हाध्यक्ष भाई समीर देसाई यांनी दोन ऑक्टोबरपर्यंत जर कर्जमाफी मिळाली नाही तर आम्ही तीव्र आंदोलन करू असा इशारा दिला. यावेळी बळीराजा शेतकरी संघटनेचे अध्यक्ष चंद्रकांत यादव, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे देवानंद पाटील, रासपचे महेश जिरंगे धुमाळ, भाई एम आर जाधव, दिनकर गुरव, आनंदराव थोरात, अनिल जगताप यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.
ॲडव्होकेट समीर देसाई, शेतकरी कामगार पक्ष, सातारा जिल्हा अध्यक्ष. शेतकऱ्यांचे कैवारी प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चूभाई कडू हे सात दिवस उपोषणाला अम अमरावती येथे बसले होते. काल सरकारचा प्रतिनिधी म्हणून सामंत साहेब गेले व त्यांनी उपोषण सोडलं. पण उपोषण सोडायच्या आधी सरकारने कोणतीही तारीख डिक्लेअर केलेली नाही, त्यामुळे मी या सरकारचा आधी निषेध करतो. सरकारनं ज्या वेळेला माणूस पाठवला स्वतःचा प्रतिनिधी म्हणून, त्यावेळेला सरकारने एक तारीख डिक्लेअर करायला पाहिजे होती. ती तारीख काही सरकारनं डिक्लेअर केलेली नाही. बच्चूभाऊंनी सांगितलंय की दोन ऑक्टोबर रोजी तीव्र आंदोलन होईल. जर सरकारने शब्द नाही पाळला तर दोन ऑक्टोबरला मंत्रालयात बच्चूभाऊ घुसणार आहे. तर बच्चूभाऊंबरोबर शेतकरी कामगार पक्ष सुद्धा मंत्रालयात घुसेल हे मी सांगतो. आज तुम्ही म्हणशील की कर्जमाफी का मागतोय शेतकरी, तर इंडस्ट्रियलिस्ट लोकांची, इंडस्ट्री अदानी अंबानी सारख्या लोकांचे गेल्या दहा वर्षात सोळा लाख पस्तीस हजार कोटी रुपये माफ झालेले आहेत. एवढे जर इंडस्ट्री लोकांची कर्जमाफ होत असेल तर सा शेतकऱ्याला कर्जमाफी द्यायला काय होतं? आणि तुम्ही निवडूनच ह्या शब्दावर आलेला की आम्ही शे निवडून आल्यानंतर कर्जमाफी करू, तर सरकारने आपला शब्द पाळावा.